सर्वांचे सहर्ष स्वागत. इयत्ता पाचवी, परिसर अभ्यास भाग 1, पाठ 12वा, सर्वांसाठी अन्न या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. संपूर्ण स्वाध्याय आपल्याला लक्षपूर्वक ऐकायचा आहे. यापूर्वी 1 ते 11 पाठांचा स्वाध्याय या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर आपण अगदी सोप्या पद्धतीने पाठ्यपुस्तकामध्येच या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पहा, पहिले जे दोन प्रश्न आहेत ते तुम्हाला तुमच्या कल्पनेनुसार लिहावयाचे आहेत. तर त्यातील पहिला प्रश्न होता बघा, काय करावे बरे, कुंडीतील रोप वाढत नाही. तुमच्याकडं एक कुंडी आहे, त्यात रोप लावलेला आहे आणि ते वाढत नाही, तर तुम्ही काय कराल? तर पहा, याचं उत्तर सांगताना मी तोंडी सांगत आहे, तुम्ही मुद्दे फक्त लक्षात ठेवा, ऐका आणि ऐकत ऐकत लिहूनसुद्धा घेऊ शकता. तर पहिलं बघा, कुंडी आपल्याला सूर्यप्रकाशात नेऊन ठेवावी लागेल, जेणेकरून त्याला सूर्यप्रकाश मिळत नसल्याने सुद्धा त्या रोपाची वाढ होत नसेल, म्हणून कुंडी सूर्यप्रकाशात नेऊन ठेवावी लागेल. पुन्हा एकदा ऐका, कुंडी सूर्यप्रकाशात नेऊन ठेवावी लागेल. ओके. पुन्हा ते रोप वाढण्यासाठी आपण सेंद्रिय खतसुद्धा त्या कुंडीमध्ये टाकू शकतो, त्या रोपांना देऊ शकतो. सेंद्रिय खत आपल्याला वापरावं लागेल. पुन्हा वेळेच्या वेळी पाणी आपल्याला द्यावं लागेल. पाणी बरोबर आपण देत आहोत का नाही हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. दररोज रोजच्या रोज पाणी घालावे. त्याच पद्धतीने कुंडीतली जी माती आहे ती माती जर घट्ट बसली असेल तरीसुद्धा रोपांची वाढ होत नाही, म्हणून कुंडीतील माती मोकळी करून घ्यावी. ओके. तर अशा चार मुद्द्यामध्ये तुम्ही प्रश्न क्रमांक 1चं उत्तर लिहू शकता. पुन्हा ऐका, काय करावे बरे, कुंडीतील रोप वाढत नाही. 1, कुंडी सूर्यप्रकाशात नेऊन ठेवावी लागेल. दुसरा, सेंद्रिय खतांचा वापर करावा लागेल. रोजच्या रोज नियमित पाणी घालावं लागेल. चौथं, कुंडीतील माती मोकळी करावी लागेल. ओके, चला प्रश्न क्रमांक 2 आपण पाहणार आहोत. जरा डोके चालवा. घरामध्ये अन्नधान्याचा साठा कशासाठी केलेला असतो? तर मित्रांनो, सर्वांना तुम्हाला माहीत आहे की आपल्या घरामध्ये सर्व अन्नधान्य साठवून ठेवलेली असतात. गहू, ज्वारी, त्याच पद्धतीने विविध डाळी, तांदूळ साठवलेलं असतं. ते कशासाठी? तर पहा, काही पदार्थ हे विशिष्ट हंगामातच मिळतात. मग पुन्हा तो हंगाम झाला की आपल्याला मिळणं शक्य नाही. आता उदाहरण पहा, पापड जर करायचं असेल तर उन्हाळ्यातच वाळतात पापड व्यवस्थित. हे थंडीच्या दिवसात म्हणजे हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात पापड वाळणार नाहीत. म्हणून पापड चा आपण साठा कधी करतो? उन्हाळ्यातच करतो. त्याच पद्धतीने काही धान्य असतात ते विशिष्ट हंगामातच मिळतात म्हणून आपण त्यांचा साठा करतो. पुन्हा आहे बघा, दररोज आपल्याला बाजारामध्ये जाणे शक्य नाही. दररोज बाजारामध्ये जाऊन धान्य आणणे शक्य नाही, म्हणून कुणी 15 दिवसाचा, <clears throat> कुणी महिन्याचा, कुणी 2 महिन्यासाठी, कुणी वर्षासाठी धान्य साठा करतो, कारण दररोज बाजारामध्ये जाणे शक्य नाही किंवा बाजारामध्ये जाणे टाळता यावे यासाठी. त्याच पद्धतीने पहा, समजा एखाद्या वेळेस दुकानं बंद असतील तर आपल्याला पाहिजे ते धान्य मिळणार नाही, म्हणून आपल्याला त्या धान्याचा साठा करावा लागेल असतील तर. चौथा आहे पहा, जर आपल्या घरात समारंभ कार्यक्रम असेल तरीसुद्धा आपल्याला धान्याचा साठा करावा लागतो. या 4 मुद्द्यामध्ये उत्तर लिहा. विशिष्ट हंगामात विशिष्ट पदार्थ मिळतात म्हणून त्यांचा साठा करावा लागतो. रोज बाजारामध्ये जाणे टाळता यावे यासाठी अन्नधान्याचा साठा करावा लागतो. एखाद्या वेळेस दुकाने बंद असतील तर आपल्याला हवे असलेले धान्य मिळण्याची शक्यता कमी असते, म्हणून धान्य साठा करावा लागेल. लग्न कार्य समारंभ असेल तर त्यासाठी सुद्धा धान्य साठा करावा लागतो. ओके, तर पहा अशा पद्धतीने मी तुम्हाला सोप्या पद्धतीने उत्तरे सांगत आहे. आता पुढील प्रश्न आपण पाहूया. चूक की बरोबर ते सांगा आणि चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. तर पहा, पहिलं बघूया आपण. <clears throat> शेती करण्याची फक्त एकच पद्धत आहे. चूक. शेती करण्याच्या 2 पद्धती आहेत. शेती करण्याच्या 2 पद्धती आहेत. मग एकच हे चूक आहे म्हणून आपण उत्तर काय लिहिणार? शेती करण्याच्या 2 पद्धती आहेत. एक पारंपरिक पद्धत आणि दुसरी आधुनिक पद्धत. ओके, मग वाक्य दुरुस्त करून तुम्ही कसे लिहिणार? शेती करण्याच्या 2 पद्धती आहेत. ओके, पुढे, आपला भारत देश शेतीप्रधान देश आहे. बरोबर, त्यामुळे दुरुस्त करण्याची काही गरज नाही. सुधारित बियाणांच्या वापरामुळे उत्पादन वाढत नाही हे वाक्य चूक आहे. मग दुरुस्त काय करावं लागेल? सुधारित बियाणांच्या वापरामुळे उत्पादन हे वाढत नाहीच्या ऐवजी वाढते लिहावं लागेल. उत्पादन वाढते. ओके, अशा पद्धतीने आपण चुकी बरोबर लिहून चुकीची वाक्य दुरुस्त केलेली आहेत. आता प्रश्न क्रमांक चौथा आपण पाहूया. याची उत्तर आपण पाठ्यपुस्तकामध्येच टिकमार करून घेऊया. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. सुधारित बियाणांच्या वापरामुळे कोणकोणते फायदे होतात? याचं उत्तर आपल्याला पाठ्यपुस्तकामध्येच पाहावं लागेल. चला आपण पाहूयात. <clears throat> सुधारित जी बी बियाणे असतात त्याच्यामुळे आपल्याला कोणकोणती फायदे होतात ते आपण इथं पाठ्यपुस्तकामध्येच पाहूयात.
तर पाठाची जी सुरुवात झालेली आहे तिथंच तुम्हाला मिळून जाईल. पहा इथं शेतीचे सुधारित तंत्रज्ञान, यामध्ये तुम्हाला याचं उत्तर मिळेल. सुधारित बियाणांच्या वापरामुळे कोणते फायदे होतात? तर पहा, ज्वारी, गहू, भात, भुईमूग अशा प्रत्येक पिकाचे सुधारित बियाणे बाजारात मिळतात. ही बियाणे अधिक पीक देतात, किडीला बळी पडत नाहीत. तसेच काही बियाणापासून पिकांची वाढ झपाट्याने होते. काही बियाणे कमी पाण्यातही भरघोस पीक देतात. 4 अचं उत्तर आहे. तर अशा पद्धतीने उत्तराला टिकमार करून घ्या. ज्वारीपासून तुम्हाला पीक देतात पर्यंत उत्तर लिहावं लागेल. अशी टिकमार करा, 4 अ लिहून ठेवा, जेणेकरून जेव्हा तुम्हाला स्वाध्याय लिहावा लागेल तेव्हा उत्तर तुम्हाला सहज मिळून जाईल. ओके, चला आता आपण प्रश्न क्रमांक चौथ्यातील आ प्रश्न पाहूयात. प्रश्न चौथ्यातील आ प्रश्न आहे, सिंचनाच्या सुधारित पद्धती कोणत्या, त्यांचे फायदे कोणते? तर पहा, सिंचनाच्या ज्या सुधारित पद्धती आहेत त्या कोणत्या आणि त्याचे फायदे कोणते असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर त्याचं उत्तर आपल्याला इथं मिळून जाईल. पहा, तर पहा या ठिकाणी ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन या सिंचनाच्या आधुनिक पद्धती आहेत. त्यामध्ये तुम्हाला इथून इथंपर्यंत लिहावं लागेल. पुढे ठिबक सिंचन पद्धतीमध्ये पिकांच्या मुळापाशी आवश्यक तेवढेच पाणी ठिबकते, त्यामुळे उपलब्ध पाण्याचा पुरेपूर वापर होतो. ओके, 4 आ पुढं अजून अर्धे उत्तर पुढील परिच्छेदामध्ये आहे. पहा, इथंपर्यंत टिकमार केल्यानंतर पुढील उत्तर इथं वरच तुम्हाला मिळून जाईल. तुषार सिंचन पद्धतीमध्ये लहान मोठ्या कारंजामधून पिकावर पाणी फवारले जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उत्तर पूर्ण लिहावं लागेल, 4 आचं उत्तर. ओके, चला पुढील प्रश्न आपण पाहूया. 4 मधील ई प्रश्न चौथ्यातलं ई प्रश्न पहा, ठिबक सिंचन पद्धतीचे वर्णन करा. तर आत्ता जिथं आपण उत्तर शोधलेलं आहे त्याच ठिकाणी तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. तुम्ही वाचलं सुद्धा असेल आत्ता, तर त्याच ठिकाणी तुम्हाला ते उत्तर मिळेल. सिंचनाच्या पद्धतीमध्ये ठिबक सिंचन पद्धतीचे वर्णन. तर पहा, ठिबक सिंचन पद्धतीमध्ये छिद्रे असलेल्या नलिका वापरतात, त्यामुळे पिकांच्या मुळापाशी आवश्यक तेवढेच पाणी ठिबकते, त्यामुळे उपलब्ध पाण्याचा पुरेपूर वापर होतो. 4 मधील ई. तर अशा पद्धतीने टिकमार तुम्ही करून घेऊ शकता. ओके, चला पुढील प्रश्न चौथ्यामधील ई, दीर्घ ई प्रश्न आपण पाहूयात.
पहा, चौथ्यामधलं ई जे प्रश्न आहे ते आहे कोणकोणत्या कारणांमुळे वाढत्या पिकांचे नुकसान होते. तर पहा, वाढत्या पिकांचे नुकसान कोणत्या कारणामुळे होते ते आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये एकाच परिच्छेदात किंवा एकाच ठिकाणी मिळणार नाही, म्हणून इथं मी पॉईंट्स देते. तर पहिली पहा, जमिनीची सुपीकता कमी झाली तर वाढत्या पिकांचे नुकसान होते, म्हणून तिथं वाक्य लिहा, जमिनीची सुपीकता कमी होणे. दुसरं आहे, जर झाडांना किंवा पिकांना अपुरे पाणी जर मिळाले तर पिकांचे नुकसान होते, म्हणून दुसरा मुद्दा आहे अपुरे पाणी. अपुरे पाण्यामुळं सुद्धा पिकांचं नुकसान होतं. आणि तिसरा आहे, पिकांवर कीड किंवा रोग लागला असेल, पिकांना वर कीड किंवा रोग पडला असेल तरीसुद्धा वाढत्या पिकांचे नुकसान होते. तर ह्या तीन मुद्द्यांवर आधारित तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. पुनश्च ऐका, जमिनीची सुपीकता कमी होणे, पिकांना अपुरे पाणी मिळणे, पिकांवर कीड किंवा रोग पडणे, अशा पद्धतीने तुम्ही उत्तर लिहू शकता. ओके, प्रश्न क्रमांक चौथ्यामधील उ प्रश्न आपण वाचूयात. पिकांचे नुकसान टाळण्यासाठी कोणते उपाय योजतात? तर पहा, पिकांचे नुकसान टाळावे म्हणून कोणते उपाय योजले जातात ते आपण इथं पाठ्यपुस्तकामध्येच उत्तर पाहणार आहोत. तर व्यवस्थित तुम्ही जिथं मी टिकमार्क करून घेते तिथं व्यवस्थित उत्तराच्या खुणा तुम्ही करून घेऊ शकता. तर पहा, किडीमुळे किंवा रोग पडून पिकांचे नुकसान होते, यावर उपाय म्हणून कीड आणि रोगजंतू मारणारी कीटकनाशके पिकांवर फवारली जातात किंवा बियाणे पेरण्याआधी त्यावर औषध चोळतात. हे प्रश्न क्रमांक 4 मधील ऊचं उत्तर तुम्हाला लिहावं लागेल. ओके, चला पुढील प्रश्न पाहायचा. प्रश्न क्रमांक चौथामधील दीर्घ उ, उ हा प्रश्न आपण पाहूयात. आहे प्रश्न उ आहे, जमिनीचा कस कशामुळे कमी होतो? हा प्रश्न आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये टिकमार्क करून घ्यायचा आहे. बालमित्रांनो, व्यवस्थित तुम्ही जर उत्तरे खुणा करून घेतलात तर तुम्हाला सहजासहजी स्वाध्याय लिहिता येईल. तर पहा, या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर आहे, रासायनिक खतांचा बेसुमार वापर झाल्यामुळे अतिरिक्त खते जमिनीत शिल्लक राहतात, त्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. अशा जमिनीत धान्य उत्पादन घटते, म्हणजेच जमिनीचा कस कमी होतो. प्रश्न क्रमांक 4 मधील दीर्घ ऊच हे उत्तर आहे. तर तुम्ही पाठ्यपुस्तकामध्ये अशा पद्धतीने 4 उ असं लिहा आणि उत्तर टिकमार्क करून घ्या. ओके, चला आता आपण प्रश्न क्रमांक चौथ्यामधील ए हा प्रश्न पाहणार आहोत. ए प्रश्न काय आहे पहा.
प्रश्न क्रमांक चौथा ए प्रश्न, आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतीच्या पद्धतीत कोणते बदल झाले आहेत? तर पहा, आधुनिक जे तंत्रज्ञान आलेलं आहे त्यामध्ये सुधारित बियाणे आलेली आहेत, हा बदल झालेला आहे. तर आजकालचे शेतकरी जे आहेत ते सुधारित बियाणे वापरत आहेत, त्यामुळे पिकांची वाढ चांगली होते. ओके. दुसरा आहे जलसिंचनाच्या आधुनिक पद्धती. तर आपण पाहिल्याप्रमाणे जलसिंचनाच्या ठिबक सिंचन, तुषार सिंचन या आधुनिक पद्धतींचा वापर केला जातो, म्हणून सुद्धा पिकांचे उत्पादन चांगले होत आहे. तिसरा जो मुद्दा आहे, योग्य प्रमाणात सेंद्रिय खत. तर पहा, आधुनिक पद्धतीमध्ये आपण सेंद्रिय खतांचा वापर करत आहोत, जेणेकरून पीक उत्पादन चांगलं होईल. चौथा आहे कीटकनाशकांचा सुयोग्य वापर. तर पिकांवर जे कीड किंवा रोग पडतात त्यासाठी आपण कीटकनाशकेसुद्धा वापरत आहोत. तर पहा, याचं उत्तर तुम्हाला या चार मुद्द्यात लिहावं लागेल. पुन्हा एका, सुधारित बियाणांचा वापर होत आहे, जलसिंचनाच्या आधुनिक पद्धती वापरल्या जातात, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, योग्य प्रमाणात सेंद्रिय खत वापरलं जातं, कीटकनाशकांचा सुयोग्य वापर केला जातो. अशा पद्धतीने चारमधील एचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. पुढील प्रश्न आहे ऐ, प्रश्न क्रमांक चौथामधील ऐ, कोणकोणत्या पद्धतीने धान्य टिकवता येते? तर पहा, धान्य टिकवण्याच्या अनेक पद्धती आहेत. जर धान्य जर आपण एकत्र करून ठेवलं किंवा साठवून ठेवलं तर धान्यावर काही उपद्रव होऊ शकतात. तर धान्य कशा पद्धतीने टिकवता येतं ते पहा. कीड मुंगीचा उपद्रव होऊ नये म्हणून धान्य साठवणीच्या जागी योग्य ती औषधे फवारतात किंवा धान्य साठ्याभोवती पसरतात. धान्य साठ्यात कडुनिंबाचा पालाही घालतात. धान्य साठ्यात ठेवण्यासाठी काही संरक्षक औषधेही बाजारात मिळतात. त्यांच्या वासाने धान्याला कीड लागत नाही. धान्याला बुरशी लागू नये म्हणून धान्य साठवण्याची जागा नेहमी कोरडी ठेवतात. तसेच तेथे हवा खेळती राहील याची काळजी घेतात. प्रश्न क्रमांक 4 मधील ऐचं हे उत्तर आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही पाठ्यपुस्तकामध्ये या प्रश्नाचं उत्तर टिकमार्क करून घेऊ शकता. आता प्रश्न क्रमांक चौथ्यामधील शेवटचा जो प्रश्न आहे ओ, तो प्रश्न आपण पाहूयात. शेतीसाठी पाणी कोठून उपलब्ध केले जाते? तर आपण जी शेती करतो त्यासाठी पाणी आपण कुठून कुठून आणतो ते आपण आज पाहणार आहोत.
तर तुम्हाला माहीत आहे की शेतीसाठी जे पाणी असतं ते नदी, तलाव याद्वारे सुद्धा शेतीसाठी पाणी घेतलं जातं. ओके, तर पहा, सिंचनाच्या आधुनिक पद्धती या मुद्द्याखाली तुम्हाला मिळेल. योग्य वेळी पुरेसे पाणी मिळाले तर पिकांची वाढ चांगली होते. पावसाबरोबरच नदी, तलाव, विहिरी यातील पाण्याचा उपयोग शेतीसाठी केला जातो. 4 मधील ओ पुढं पण आहे पहा, नद्यांवर, एक मिनिट, शेतीसाठी केला जातो. नद्यांवर धरणे बांधून तसेच पावसाचे पाणी अडवून पाणीसाठासुद्धा केला जातो. असे केल्याने भूजल पातळी वाढते. 4 मधील ओचं उत्तर तुम्हाला असं लिहावं लागेल. अशा पद्धतीने आपण प्रश्न क्रमांक चौथ्यातील अ पासून ओ पर्यंत सर्व प्रश्न पाहिलेले आहेत. आता शेवटचा प्रश्न क्रमांक पाचवा आपल्याला सोडवायचा आहे. प्रश्न क्रमांक पाचवा आहे जोड्या जुळवा. तर पहा, आपण इथं जोड्या जुळवून पाहूयात. तर हा प्रश्न क्रमांक पाचवा आहे जोड्या जुळवा. तर पहा, दमट हवेतील धान्यसाठा. दमट हवेमध्ये जर धान्यसाठा असेल तर काय होईल? बरोबर, बुरशी लागणे, असं जोडी लावा. कोरड्या हवेतील धान्यसाठा, धान्याला बुरशी न लागणे. धान्यसाठ्यात औषधं ठेवणे, कीड मुंगी न लागणे. अशा पद्धतीने तुम्हाला जोड्या जुळवा हा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवून पूर्ण केलेला आहे. तर बालमित्रांनो, इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 मधील हा स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. तर पुढील पाठाचा स्वाध्याय तुम्हाला याच चॅनलवर मिळून जाईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या वर्गातील मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा, जेणेकरून तेही स्वाध्याय सहज लिहितील. Thank you.